वजन वाढवायचंय मग ऐका. अहो, सगळीकडं वजन कमी करणारे दिसतात, पण काही लोक बारीक विचारतात वजन वाढवायचंय तर काय खावं, आणि समोरच्याचं उत्तर असतं जे मिळेल ते खा. मग ते विचारतात तूप पिऊ का, दूध पिऊ का, अंडे खाऊन वाढेल का? पण त्यासाठी मेटाबॉलिझम म्हणजे पचन क्षमता पण उत्तम असायला हवी ना, ते खाल्लेलं पचायला तर हवं ना. काय हो, वजन वाढवायचं म्हणजे काही कचरापेटी थोडीच बनवायचंय. सायन्स काय सांगतं, वजन वाढवायचं म्हणजे फक्त फॅट वाढवायचं नाही, मसल्स वाढवणं, शरीर मजबूत करणं असं असायला हवं ना उद्दिष्ट. हॅलो, मी डॉक्टर स्वाती, हेल्थ कोच. तर आज आपण बघणार आहोत वजन वाढवण्यासाठी काय करणं गरजेचं आहे आणि वजन वाढवण्यासाठी आणि कमी करण्याच्या या नियमामध्ये काय फरक आहे ते आज सविस्तरपणे जाणून घेऊयात. तर बेसिकली बारीक लोक पण दोन प्रकारचे असतात. एक हायपर ॲक्टिव्ह, ज्यांच्यामध्ये फॅट पर्सेंटेज पण कमी, मसल्स पण कमी आणि कॅलरी चांगल्या पदार्थातून घेतात पण गरजेपेक्षा कमीच. दुसऱ्या प्रकारचे बारीक लोक असतात जे अशक्त, इनॅक्टिव्ह, सारखे आजारी, ॲसिडिटी, यांच्यामध्ये फॅट पर्सेंटेज जास्त, मसल पर्सेंटेज खूप कमी, प्लस सोबत बेली फॅट पण असते, पचन क्षमता म्हणजे मेटाबॉलिझम पण खूप कमी, त्यामुळं कॅलरीचे सेवन पण कमी आणि तेही चुकीच्या पदार्थांचे सेवन असते. तर सायन्स काय सांगतं, फक्त 3 नियम. वेट गेनसाठी कॅलरी सरप्लस म्हणजे गरजेपेक्षा कॅलरीचे सेवन जास्ती असावे. दुसरं आहे प्रोटीनचे प्रमाण जास्त सेवन करावे. तिसरं स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणजे ताकद वाढवण्याचे व्यायाम बेसिकली जास्ती करावेत, ज्यामुळे मेटाबॉलिझम वाढवायला मदत होईल. म्हणजे तुमचं हेल्दी, योग्य पद्धतीने, निरोगी पद्धतीने वजन वाढेल. म्हणजे काय, तर प्रोटीनचे सेवन आणि स्ट्रेंथ ट्रेनिंग तर वेट लॉससाठी पण करायचंच आहे, फक्त वेट वाढवण्यासाठी कॅलरी थोड्या सरप्लस म्हणजे जास्ती आणि कॅलरी डेन्स पदार्थातून घ्यायच्या आहेत. हेल्दी राहण्यासाठी शरीराच्या गरजा सेमच तर आहेत, मग वेट वाढवायचे असो किंवा कमी करायचे, म्हणजे नियम सगळे सारखेच, पण कॅलरी थोड्या जास्त, प्रोटीनची गरज जास्त, स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणजे ताकद वाढवणारे व्यायाम थोडे जास्त, एवढाच फरक, बाकी सगळं सेम टू सेम. म्हणजेच काय, तर बॅलन्स मील, झोप, पाणी, जेवणाच्या वेळा, फायबर, विटामिन सर्व म्हणजे सर्व सेम टू सेम. मग व्हिडिओ पाहताना जेव्हा मी म्हणते वजन कमी करण्यासाठी असं ऐकल्यावर वैतागू नका, बेसिक नियम सेमच आहेत ते मात्र नक्की लक्षात ठेवा. म्हणजे काय, तर दररोज तुमच्या शरीराला लागणाऱ्या कॅलरीजपेक्षा 300 ते 500 कॅलरीज जास्ती खा.
पण हे कसे करायचे? तर वडापाव किंवा बर्फी खाऊन नाही, योग्य पण जास्त कॅलरीज असणारं न्यूट्रिशन आणि डेन्स कॅलरी असा आहार घेणं गरजेचं आहे. जास्त कॅलरीज घ्यायच्या म्हणून जंक फूड घेऊन चालणार नाही. तर हाच नियम वजन कमी करणाऱ्यांसाठी सुद्धा आहेच ना. काय खाल्लं पाहिजे तर मग सगळ्यात महत्त्वाचं प्रथिने, प्रोटीन्स, दूध, डाळी, अंडी, पनीर, भोपळ्याच्या बिया, चना, ताक, दही. वजन कमी करणाऱ्यांपेक्षा थोडं जास्ती. प्रोटीन शिवाय मसल्स नाही वाढणार, नाहीतर पोट वाढेल आणि ताकद नाही वाढणार. दुसरं आहे हेल्दी फॅट्स, म्हणजेच गुड फॅट. साजूक तूप, बदाम, अक्रोड, शेंगदाणे, फुटाणे, नारळ. हाही नियम वजन कमी करणाऱ्यांसाठी आहेच, पण त्यांच्यात मात्र प्रमाण कमीच. हे खाल्लं की वजन वाढतं, पण पोटाचा गोळा नाही वाढत आणि ऊर्जा मात्र मिळते. तिसरं आहे कॉम्प्लेक्स कार्ब्स, म्हणजे काय तर भात चालतो, पण त्याबरोबर मूग, सूप, भाकरी, घरी केलेले लाडू चालतात. वजन कमी करणाऱ्यांपेक्षा प्रमाण मात्र जास्त. चौथं आहे मधले स्नॅक्स. दर 3 ते 4 तासांनी थोडं थोडं खा, पण बिस्किट नको. खोबऱ्याचे, शेंगदाणा, तिळगुळाचा लाडू, गोड फळं, ड्रायफ्रूट चालतात. त्यानंतर व्यायाम. व्यायाम तर हवाच हो. वजन वाढवायचंय तर व्यायाम हवा. वजन कमी करण्यासाठी व्यायाम करायचा असतो हे सगळ्यांना माहिती आहे, परंतु वजन वाढवण्यासाठी व्यायामाची काय गरज? भरपूर खाल्लं की झालं असं वाटतं, पण व्यायामाची तर गरज वजन वाढवण्यासाठी अजून जास्त. पण तो असावा, एकतर जिमला जा किंवा घरी शरीर वजनावर आधारित व्यायाम करा, जसे की पुशअप, स्क्वॅट, रेजिस्टन्स बँड किंवा कमीत कमी सूर्यनमस्कार तरी करा. हाही नियम वजन कमी करणाऱ्यांसाठी पण आहे, पण तुम्हाला जास्त करावा लागेल. त्याशिवाय मेटाबॉलिझम नाही ना वाढणार आणि कॅलरी सेवन पण नाही वाढणार आणि वजन पण नाही वाढणार. त्यासोबत कार्डिओ आणि कार्डिओ एक्झरसाइज कमी करा. दुसरं नीट, NEAT म्हणजे नॉन एक्झरसाइजिंग ॲक्टिव्हिटी थर्मोजेनेसिस, म्हणजे व्यायामाशिवाय दिवसभर केली जाणारी हालचाल थोडी कमी करा. यामध्येही खूप साऱ्या कॅलरीज जाळल्या जातात. वजन वाढवायचंय म्हणजेच थोडं रिलॅक्स राहा, आराम करा. वजन वाढवायचं असेल तर तगडं बना, फुगा नाही. आणि फक्त शरीराने नाही, अगोदर मनाने स्ट्रॉंग बना. काय करू नये तर फक्त चॉकलेट, कोल्ड ड्रिंक्स, बर्गर खाऊन वजन वाढवलं तर ते फास्ट फॉरवर्ड बेली पण येईल.
रात्री 2ला जेवण, सकाळी 11ला उठणं यानेही वजन वाढेल, पण कन्फ्यूज मेटाबॉलिझममुळे. झोप 7 ते 8 तास घ्या, पाणी प्या, आहार ठरवून खा. हेही नियम वजन कमी करणाऱ्यांसाठी पण सेम टू सेमच. वजन वाढेल पण तुमचा सेल्फ रिस्पेक्ट पण वाढेल आणि प्रत्येक 3 तासाने वाढेल. तर प्रत्येक 3 तासाने काहीतरी खा, स्वतःला वेळ द्या आणि स्वतःच्या शरीराचा रिस्पेक्ट करा आणि प्रत्येक 3 तासाने खायला लाजू नका. तर मंडळी, वजन वाढवायचंय मग काय लक्षात ठेवा, खायचं पण विचार करून, व्यायाम करायचा पण कन्सिस्टंटली स्ट्रेंथ ट्रेनिंग, ताकद वाढवणाऱ्या व्यायामावरती भर द्या आणि झोपायचंय पण वेळेवर. वजन वाढवणं म्हणजे कचरा वाढवणं नाही, ही एक प्रोसेस आहे स्ट्रॉंग आणि सस्टेन बनण्याची. तर आलं का लक्षात कुठला नियम कोणासाठी आणि किती प्रमाणात? मला हा आवडला असेल तर फॉलो करा, शेअर करा आणि काही शंका असतील तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी इम्प्रूव्हमेंट किंवा अजून ॲडिशनल माहिती देईल. कारण बारीक लोक असतात खूप भारी आणि ॲक्टिव्ह, पण वैतागू नका, चिडू नका, थोडं शांत राहा, निरोगी पद्धतीनं वजन आणि कॉन्फिडन्स पण वाढवा. शेवट काय तर स्वस्त आणि मस्त जगणं महत्त्वाचं. आजारमुक्त, औषधीमुक्त, स्ट्रेस फ्री जगणं महत्त्वाचं. वजन कमी करणं अवघड वाटतं, परंतु वजन वाढवणं त्याहूनही अवघड आहे, कारण बेसिक गैरसमज खूप जास्ती आहेत. तर लाईक शेअर करा अशा मित्रांना जे बारीक आहेत आणि वजन वाढवण्याच्यासाठी जे प्रयत्न केले जातात ते करून करून थकले आहेत. लवकरच भेटू आपण नवीन विषयासोबत पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत स्वस्त आणि मस्त जगा डॉक्टर स्वातीसोबत. धन्यवाद.